ब्रेकनंतर बातमी जुन्नरमधून. जुन्नरमध्ये अजित पवारांना काळे झेंडे दाखवले गेले आहेत. अमोल मिटकरींनी यावरती खुलासा करण्याची मागणी केली आहे. देवेंद्र फडणवीसांनी खुलासा करण्याची त्यांनी मागणी केली आहे. भाजप कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवलेले होते. जनसन्मान यात्रा हा राष्ट्रवादीचा स्वतंत्र कार्यक्रम आहे. काळे झेंडे दाखवणाऱ्यांनी स्वतंत्र कार्यक्रम घ्यावा. काळे झेंडे दाखवल्याबाबत खुलासा करावा. देवेंद्र फडणवीसांनी तात्काळ खुलासा करावा. जनसन्मान यात्रा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा स्वतंत्र कार्यक्रम आहे. काळे झेंडे दाखवणाऱ्यांनी स्वतंत्र कार्यक्रम घ्यावा आणि आज जे काळे झेंडे दाखवले गेले त्याबाबत देवेंद्रजींनी तत्काळ खुलासा करावा. ट्विटरद्वारे अमोल मिटकरी यांनी या संदर्भात मागणी केली आहे. अमोल मिटकरी स्वतः आपल्या सोबत आहेत. अमोलजी, आपण ट्विट केलेला आहे आणि या संदर्भात खुलासा करावा अशी मागणी केली आहे. नेमकी काय भूमिका आहे आपली?
साहजिक आहे, महायुतीमध्ये जर तिन्ही पक्षांनी एकत्र गुन्ह्या गोविंदांना नांदून पुढच्या निवडणुका लढाव्या असं ठरलं असेल, अमित शहा असतील किंवा भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते असतील, त्यांनी जर असं ठरवलं असेल आणि जनसन्मान यात्रा चालू असताना महाराष्ट्रात चांगला त्याला प्रतिसाद मिळतोय, लाडकी बहीण योजनेला प्रतिसाद मिळतोय, महिला विभागाचा खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय, अशा वेळी एक महिला ज्यांचा आमच्या पक्षाशी काही संबंध नाही, त्या भाजपच्या तिथल्या नेत्या आहेत, त्या थेट काळे झेंडे घेऊन जर मुर्दाबादचे नारे किंवा पालकमंत्र्यांच्या विरोधात घोषणाबाजी करत असतील तर हा काही शासकीय कार्यक्रम नाही हे त्यांनी ओळखावा. आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जर अशा प्रकारे काळे झेंडे दाखवून महायुतीमध्येच वितुष्ट निर्माण करत असतील तर याबद्दल देवेंद्रजींनी खुलासा करावा की पक्षाची भूमिका आहे का त्यांच्या. आणि जर आम्ही बोललो राष्ट्रवादीची लोक तर मग भारतीय जनता पार्टीचे सगळे नेते आमच्या राग पाखळ करतात. पण अशा प्रकारे जर उपमुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवले जात असतील तर राष्ट्रवादीचा कार्यकर्ता हे सहन करणार नाही. याबाबत तात्काळ देवेंद्र फडणवीसांनी खुलासा केला पाहिजे ही आमची मागणी आहे. नाहीतर भविष्यात महायुतीचं भविष्य काही चांगलं राहणार नाही हे त्यांनी नोंद घ्यावी.
अमोलजी, भाजपच्या आशा बुचकेंच्या नेतृत्वामध्ये इथे आंदोलन झालेलं आहे. मात्र त्यांचं असं म्हणणं होतं की या ठिकाणी पर्यटनाचा जो विकास होणं आवश्यक होता तो झालेला नाहीये आणि त्याला आम्ही विरोध करतोय.
बरोबर आहे, मग रीतसर निवेदन द्या ना, रीतसर उपमुख्यमंत्र्यांची भेट घ्या, बैठक घ्या, त्यांचे हे पण मार्ग असतात ना. तुम्हाला काय असा शोबाजी करून तुम्हाला दाखवायचं काय, हातात काळे झेंडे आणि एकदम तुम्ही आक्रमक होऊन चाललात म्हणजे काय आम्ही विरोधी पक्षातले आहोत का? हे एकदा खुलासा केला पाहिजे. किंवा त्या ज्या काही बुचके बाई आहेत त्यांच्यावर त्यांच्या पक्षाने निलंबनाची कारवाई केली पाहिजे. एका समजा आता उदाहरणार्थ देवेंद्र फडणवीस जी समजा आमच्या अकोला जिल्ह्यात आले आणि आमच्याच एखादा प्रश्न मार्गी लागला नसला, आम्ही राष्ट्रवादी लोकांनी जर काळे झेंडे दाखवले तर उद्या अख्खे भारतीय जनता पार्टीचे लोक आम्हाला शिव्या घालतील. पण अशा प्रकारे जर तुम्ही आंदोलन करून त्याला अशा प्रकारे मुर्दाबादचे नारे लावत असाल तर हे काही चांगलं चित्र नाही आहे आणि घोडा मैदान काय धोरण आहे विधानसभेचं. मी परत परत सांगतोय की भारतीय जनता पार्टीने स्वतःच्या लोकांना आवरावं. आमचा संयम सुटला ना तर मग महायुतीचं काही खरं नाही एवढं लक्षात ठेवावं.
अमोलजी, आपण थेट म्हणताय महायुतीचं काही खरं नाही. काल स्टेजवरती मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकत्र होते आणि चांगल्या पद्धतीने तो कार्यक्रम झाला. लाडकी बहीण योजनेनंतर महायुतीमध्ये मिठाचा खडा पडतोय असा एक मेसेज लोकांपर्यंत जाऊ शकतो.
अशा लोकांच्या वर्तणुकीमुळे अशा कोणी सुरुवात केली? आता ही पहिली सुरुवात ऑर्गनायझरनी केली होती, त्यावेळेस आम्ही शांत राहिलो. दुसरी विवेकनी सुरुवात केली, त्यावेळेस शांत राहिलो. तिसरा ऑफ the record देवेंद्रजींनी काहीतरी बोलल्यानंतरची चर्चा झाली, त्यावेळेस आम्ही शांत राहिलो. आणि आता चौथ्यांदा ही आशा बुचके नावाच्या ह्या ताई स्वतः झेंडे घेऊन मुर्दाबादचे नारे लावतायत. ही कोणती पद्धत आहे? काल तुम्ही एकत्र कार्यक्रमात पुण्यामध्ये होता, इतका मोठ्या प्रमाणात चांगला प्रतिसाद महायुतीला भेटतोय. हे सगळ्यांनी एकत्र येऊन आता काम करणं महत्वाचं असताना अशा प्रकारे मिठाचे खडे त्यांच्याकडूनच टाकले जात आहेत. त्यांनी त्यांच्या भूमिका स्पष्ट कराव्या ना. माझं एवढं म्हणणं आहे, देवेंद्रजींनी याबाबत तात्काळ खुलासा करावा की ही पक्षाची भूमिका नाही म्हणून, आणि अजितदादांशी बोलून मार्ग प्रश्न मिटवून टाकावा. हे असं नाही चालणार भलतंच काही. ते काही करतील तर ऐकून घ्यायचं का? हे असं नाही चालणार, आम्ही सहन नाही करणार आहे.
अमोलजी, लोकसभेनंतर आता विधानसभा निवडणुका येत्या काळामध्ये आहेत आणि त्या कालावधीमध्ये तुम्ही एकत्र लढणं अपेक्षित असताना अशा पद्धतीनं एकमेकांना विरोध सुरू झाला तर भविष्यामध्ये विधानसभा निवडणुका तुम्ही एकत्र लढणार की नाही असा सुद्धा प्रश्न निर्माण होतोय आणि थेट तुम्ही त्या संदर्भात भूमिका मांडताय. या संदर्भात जी भूमिका तुम्ही मांडताय त्याला अजित पवार यांचा पाठिंबा असेल?
माझा वैयक्तिक मत मांडण्याचा पक्षाने मला अधिकार दिलेला आहे. मी त्या पक्षाचा काही प्रवक्ता म्हणून बोलत नाही, त्या पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून बोलतो. माझ्या नेत्याला जर असं कोणी काळे झेंडे दाखवून त्यांच्या विरुद्ध मुर्दाबादचे नारे लावत असत तर कुठलाही पक्ष असो ते आम्ही खपवून घेणार नाही. लोकसभा संपली, आता विधानसभा सर्वांनी एकत्र लढण्याचा सगळ्यांनी संकल्प केलेला असताना अशा प्रकारे भाजपचे उपटसुंब कार्यकर्ते उठतात आणि आमच्या नेत्यावर जर काही असं बोलत असतील तर आम्ही थोडी सहन करणार आहोत. त्याच्यामुळे अजितदादा याच्यावर अंतिम निर्णय घेतील, तटकरे साहेब अंतिम निर्णय घेतील, हा भाग वेगळा. पण मी आत्ताच्या परिस्थितीत सध्या मला असं वाटतं की महायुतीने एकत्र लढलं पाहिजे. पण अशा प्रकारे जर कोणी विध्वंस करण्याचा प्रयत्न करत असेल तर मग आम्ही सुद्धा काहीतरी वेगळा विचार केला पाहिजे. मग जर यांना हवेस नसू तर. आणि एवढा मोठा प्रतिसाद तुम्हाला जनतेचा भेटतोय आता, तर तो सेटबॅक जो बसवला होता लोकसभेमध्ये तो पण धुवून निघतोय बऱ्यापैकी. आणि अशा प्रकारे हे भूमिका जाहीर करावी भाजपने या बाबतीत. भाजपचं काय म्हणणं आहे याबाबत खुलासा करावा.
निश्चित. अमोलजी, धन्यवाद NDTV मराठीशी संवाद साधल्याबद्दल. तर अमोल मिटकरी यांनी ट्विट करून भाजपनं या संदर्भातली देवेंद्र फडणवीसांनी भूमिका मांडावी अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे आणि या संदर्भामध्ये भाजपकडून काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्त्वाचं आहे.